हॅलो वणीकर्स, हिंदीमध्ये एक म्हण आहे, हर सफल आदमी के पीछे एक औरत का हाथ होता है. तर संजूभाऊ खाडे यांच्या मागे संगीताताई खाडे यांचा खूप मोठा हात आहे. संगीताताई, संजूभाऊ खाडे यांचा प्रचार कसा सुरू आहे व संजूभाऊ खाडे यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय का बरं घेतला?
नमस्कार, मी संगीता संजय खाडे, अपक्ष उमेदवार निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये जे उभे आहे, अपक्ष उमेदवार म्हणून जे आहे आणि हाच प्रश्न सर्वांना आहे का अपक्ष म्हणून काय? हा सर्वात मोठा पक्ष आहे. पक्ष हा सर्वात मोठा काँग्रेस पक्ष असून आज पक्षांनी हे तिकीट एक चांगल्या कार्यकर्त्याला मिळत नाही, त्याचं कुठंतरी दुःख व्यक्त होत आहे. आणि आज आपण पाहताय, गेले 30 वर्षापासून संजय खाडे हे सरपंचापासून तर जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका लढल्या, पण 20 वर्ष ते सरपंच उकणीचे राहिले, 5 वर्ष ते उपसरपंच राहिले. त्यांनी मला पण सरपंच पदावर स्थान दिलं आणि एवढं पक्ष वाढवून सुद्धा आज तालुका अध्यक्ष सुद्धा ते होते. तेव्हापासून त्यांनी काँग्रेस पक्ष हा मोठ्या प्रमाणात वाढ केली आणि एवढं काम करत असताना सुद्धा आपण पक्षांनी आपली बाजू राखली नाही, हे कुठंतरी दुःख व्यक्त होत होतं. आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होतं की नाही संजूभाऊ, आपल्याला तिकीट नाही मिळाली तरीही पण अपक्ष निवडणुकीमध्ये तुम्ही राहावं, अपक्ष निवडणुकीचा तुम्ही निर्णय घ्यावा, अशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची दबाव होता. म्हणजे कार्यकर्ते एक सांगत होते की नाही संजूभाऊ, तुम्ही अपक्ष राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू, कारण आपण गेले 30 वर्षापासून आम्ही तुमच्या पाठीशी आहो. तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये आज मोठा वाटा आहे, काँग्रेस पक्षाचा मोठा वाटा आहे, तरीही पण आपल्याला आज तिकीट मिळाली नाही याचं कुठं दुःख आहे. आणि आज तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहो. 30 वर्ष मी त्यांचं पाहत आहे, आज पक्षासाठी केलंय त्यांनी, जनतेसाठी झटले. एक सामान्य माणूस, एक शेतकऱ्याचा एक पुत्र, त्यांनी हा कधी विचार नाही केला का आपल्याकडे पैसा असला पाहिजे ना पैशाच्या मागं आपण धावलं पाहिजे. हा कधी विचार न करता गरीब जनतेचा आपण सेवा कशी करता येईल. आज त्यांनी बँक दोन खोलल्या, त्या बँकेच्या सुद्धा त्यांनी असाच विचार केला का नाही बा, एक ज्या गरीब व्यक्ती आहे आणि ज्यांना आपण कुठंतरी त्यांना आपण मदत केली पाहिजे, अशाच व्यक्तींना त्यांनी आज बँकेत सुद्धा जागा दिलेल्या आहे. विद्यार्थ्यांची जर विषय मांडला तर त्यांनी आज अभ्यासिका एक गरीब विद्यार्थी कसा सामोर जाईल, त्यांचं शिक्षण कसं होईल, त्यांना नोकरी कुठून लागन. एक गरीब व्यक्ती जर चांगला शिक्षण घेतलं तर त्याला एक नोकरी लागल ना, ते एक परिवाराचा त्यांचा साथ आज हात होईल, एक साथ होईल, अशा उद्देशाने त्यांनी आज अभ्यासिका सुद्धा खोलली. जनहित केंद्र खोललंय. जनहित केंद्र आज गावागावात पोचून त्या गरीब लोकांची त्यांची व्यथा मांडून, व्यथा समजून, त्यांचं दुःख समजून आज गरिबापर्यंत ते गावागावात आपली जनहित केंद्र पोचवलं. त्याच्या माध्यमातून त्यांनी कामं केले. शंकरपटाचं काम केलं, शेतकऱ्याची साथ म्हणून दिली. शेतकऱ्या कुठंतरी आज मागं पडत आहे, शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाही, अशा व्यथा त्यांनी भरपूर आंदोलनं केले, धरणे आंदोलनं केले, का नाही केलं हे आज सगळ्या जनतेला माहीत आहे. पण एवढं करून सुद्धा जर आपल्याला तिकीट मिळत नसन आणि काँग्रेस पक्ष हा वणीचा बालेकिल्ला पक्ष आहे, जागा आहे, तरी पण आपल्या काँग्रेस पक्षाला का नाही तिकीट मिळाली हे कुठंतरी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दुःख होतं आणि म्हणून हा विषय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्यांच्या मताने आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या आदेशाने आज त्यांनी अपक्ष निवडणुकीत उभे राहिले आणि अपक्ष उमेदवाराचं आपलं हे चिन्ह आहे, हे त्यांचं बौद्ध चिन्ह आहे शिट्टी. शिट्टी या बौद्ध चिन्हाच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा अशी मी सर्व वणी विधानसभेच्या जनतेला आग्रहाचं विनंती करते.
संजय भाऊ अपक्ष म्हणून उभे आहेत, त्यांच्या मागे उभे राहण्याचं कारण का?
मी जेव्हापासून लग्न होऊन यांच्या कुटुंबात आले आहे तेव्हापासून यांचं कार्य मी पाहत आहे की गोरगरीब माणूस यांना इतका जुळलेला आहे की यांनी त्यांना कधी दुरावा दिला नाही आणि समाजात जरी हे काम करेल तेव्हा यांचं काम एवढं चांगलं आहे की समाज यांच्या जवळ येत आहे, लांब येत नाही. आणि काँग्रेस पक्ष तर हा आमचा ठरलेलाच आहे पहिलेपासून, लहानपणापासून मी काँग्रेस पक्षामध्ये पाहत आहे. जे मी पहिलेपासून जे काम पाहत आहे इतकं चांगलं आहे की गरीब माणूस हा जवळ आला तर त्याच्या पाठीवरून हात फिरवतात, अशी त्यांची व्यक्तिरेखा आहे. आणि ह्या व्यक्तिरेखेला समोर जाऊन किती लोकांना हे मदत करेल, मला यांच्याकडून पूर्ण खात्री आहे की सर्वसामान्य माणूस यांच्याजवळ येऊन त्यांच्या ज्या पूर्ण व्यथा आहे सांगेल आणि हे त्यांना सगळ्यांना कुरवळून त्यांच्या प्रत्येक समस्या सोडवेल.